अनसिंग पोलिसांची कामगिरी, 2 मोटरसायकलसह चोरट्यास अटक, 90 हजाराचा मुद्देमाल जप्त. वाशिम तालुक्यातील अनसिंग पोलीस स्टेशन अंतर्गत अपराध क्रमांक 65/25 व 70/25, कलम 303(3) भारतीय न्यायसंहिता 2023मध्ये 2 मोटरसायकल चोरी प्रकरणातील आरोपी नामे ज्ञानेश्वर किसन चव्हाण, वय 26 वर्षे, राहणार अश्विनपूर, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, हल्ली मुक्काम काजत्र, पुणे यांचेकडून 2 मोटरसायकल अंदाजे किंमत 90,000 असा जप्त करून त्याला ताब्यात घेण्यात आले. सदरची कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे, अपर पोलीस अधीक्षक लता फड मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक अमर चौरे, पोलीस हवालदार उमेश इंगोले, अशोक मस्के, नरेश घुगे, किशोर सूर्यवंशी, दादाराव भोयर, अरविंद सावळे यांनी कौतुकास्पद कार्य केल्याचे निदर्शनास आले आहे.